आता याच्यामध्ये नियम सांगितलेले आहे, अक्रोधनैः शौचपरैः सततं ब्रह्मचारिभिः भवितव्यं भवद्भिश्च मया च पितृकार्यंच संपाद्यं मे प्रसीदतु. या श्राद्धाला करत असताना ही प्रतिज्ञा सांगितलेली. अक्रोधने म्हणजे क्रोध करायचा नाही, कोणाला रागवायचं नाही, मना मन शांत ठेवायचं. शौचपरई म्हणजे चांगलं राहावं, त्या दिवशी एकदम पवित्र वातावरणात राहावं, ब्रह्मचर्यत्वाचं पालन करावं. शौचपरई सततम ब्रह्मचारी ब्रह्मचर्याचं पालन करावं. भवद्भिश्च मयाच पितृकार्य, मी या सर्व अवस्था घेऊन शरीराची सिद्धता करून मी आता का पितृकार्यांच्या याच्यामध्ये तयार झालेलो आहेत, असं साधारणतः त्या प्रतिज्ञेचा अर्थ आहे. म्हणजे थोडक्यात म्हणजे पवित्रपणे ते श्राद्ध केलं पाहिजे, श्रद्धेने केलं पाहिजे, म्हणून त्याला श्राद्ध म्हटलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये काय आहे की हे पंधरा दिवस जे आहेत ते महालय श्राद्ध असतं. हे आपल्या वंशजांकडे सतु सर्व पितृलोक आलेले असतात, अन्न ग्रहण करण्यासाठी हे आलेले असतात आणि ते अन्न ग्रहण करण्यासाठी आलेले असताना त्यांची तृप्ती केली पाहिजे, म्हणजे आपल्या वंशजांना मुलांना आशीर्वाद लाभतो. म्हणून या पंधरा दिवसात हे पितृपक्ष असल्यामुळे मग इतर वेळेस काय करतो आपण, देवता हे आता पुढे अश्विन महिना आला, नवरात्र आहे, नंतर मग पुढे दसरा आला, तर हे सर्व जे सांगितलेलं आहे ते प्रत्येक दिवसाचं प्रत्येक याचं महत्त्व सांगितलं आहे. आणि मग तुम्ही पहा त्या त्या दिवसामध्ये ते ते वातावरण जे तयार होत असतं. आता जसं या पितृपक्ष, या पितृपक्षातलं वातावरण पहा कसं आहे, ते मानसिकता कशी असते लोकांची ते पहा. नंतर अश्विन महिना आल्यानंतर नवरात्रामध्ये मानसिकता लोकांची कशी होती की देवीची आराधना, शक्तीची आराधना, मग मानसिकता त्या उपासनेमधून देवाची आराधनेमध्ये होत असतो. पुढे दिवाळी आली, दिवाळी आल्यानंतर दिवाळीचं वातावरण कसं होतं, हा उत्सुकतेचं वातावरण असतं, माणसा आराधना कशी असते, म्हणजे त्या दसऱ्याचा विजयश्री ते वातावरण, ते हे या सगळ्या वातावरणाचा त्या त्यावेळेस परिणाम होत असतो आणि त्याप्रमाणे ते आपल्या हातून घडतं. तर हे वातावरण पितृपक्षाचं असल्यामुळे शक्यतो या याच्यामध्ये आपण नवीन सुरुवात करत नाही, कोणत्या एखाद्या मोठ्या प्रकल्पाची नवीन सुरुवात, जे रुटीनमधले आहे ते सर्व करावे. अगदीच काही हे बंद करा ते बंद करा असं काही नाही आहे, कारण की शेवटी तुम्ही जे करतात, तुम्ही काही चांगलं करतात ते त्या पितृंनासुद्धा आनंद होत असतो ना तुमच्या हातून घडलेलं. त्यामुळे की अगदी असं एवढं काही टोकाचं बंधन नाही आहे की हे करू नये म्हणून, पण ती मानसिकता त्यावेळी जी तयार होत असते त्या त्या मानसिकतेतून तो हे आहे की यावेळेस पितृपक्ष असल्यामुळे जास्तीत जास्त पितृंची सेवा कशी करता येईल ते करावं. आणि मग पुढे अश्विन महिना झाला की आपण आपण बाकीचे करतोच ते.